चार डिसेंबर वार गुरुवार रोजी आहे दत्त जयंती. अतिशय दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. दत्त जयंती आहे प्लस ती गुरुवारी आलेली आहे. तर दत्त जयंती विशेष आपण काही सेवा करत असतो. या सेवा आपण अकरा दिवस एकवीस दिवसाच्या करत असतो. हा व्हिडिओ तुमच्यासमोर जेव्हा येईल तेव्हापासून तुम्ही सेवा सुरू करा. दत्त जयंतीनंतरही तुमचे दिवस आले तरीही काही हरकत नाही. तुमच्यासमोर जेव्हा हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही सेवा सुरू करा आणि एकवीस दिवस तुमचे दत्त जयंतीनंतर झाले तरीही चालेल. या सेवेमध्ये फक्त खंड पडू द्यायचा नसतो आणि मासिक पाळीनुसारच तुम्ही ही सेवा करा की जेव्हा तुमची मासिक पाळी होईल तेव्हा तुम्ही ही सेवा करा. बघा, या सेवा केल्यामुळे आपल्या अनेक संकट अडचणी ज्या आहेत ना त्या सुटून जातात. आपल्या ज्या मनातल्या मनोकामना आहेत ना त्या पूर्ण होतात. बघा, जेव्हा संकटाच्या काळी आपल्या जवळच्या व्यक्ती आपली साथ सोडून देत असतात, पण जे स्वामी जे आहेत ते आपल्याला कधीच एकटं सोडत नाही. पण केव्हा, जेव्हा आपण स्वामींची मनापासून भक्ती करतो तेव्हा स्वामी आपल्याला कधीही सोडत नाहीत. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणाला मूलबाळ होत नसेल, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, लग्नात काही प्रॉब्लेम येत असेल, आजारपण असेल, कर्जपणा असेल, अशा अनेक ज्या संसारिक समस्या असतात ना त्या सर्व समस्येंवरती तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवा केल्याने तुम्हाला स्वतः त्याचे अनुभव मिळणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे असे विसे विशेष जे दिवस असतात, दत्त जयंती असेल, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असेल किंवा दत्त महाराजांच्या काही असे खास प्रसंग असतात, त्यावेळी आपल्याला ही सेवा करायचीच आहे. सेवा कशी करावी, सेवा कोणती करायची आहे, नियम काय आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सेवा करणं इतकं सोपं नाही आहे. सेवा करत असताना अनेक अडीअडचणी येतात आणि त्या सर्व अडीअडचणींचा सामना करून आपल्याला सेवा पूर्ण करायची असते. महाराजही बऱ्याचदा आपली परीक्षा पाहत असतात. आपण सेवा सुरू केली आणि लगेच आपली इच्छा पूर्ण झाली असं कधीच होत नाही. उलट जेव्हा आपण सेवा करायला सुरुवात होतो तेव्हा आपल्या जी संकटं आहेत ते अजून वाढतात. आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, कारण महाराज परीक्षा पाहत असतात की हिचा संयम किती आहे, ही कशा प्रकारे ती एखादी गोष्ट जी आहे त्याच्याशी लढून पुढे जाते, कशी सेवा पार पाडते, हे सगळं आपल्याला महा ही ही आपली परीक्षा महाराज घेत असतात. त्यामुळे कुठलंही संकट येऊ द्या, सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, सेवा पूर्ण करा. स्वामी आपल्याला इतकं भरभरून देतात. आपण एका गोष्टीची अपेक्षा अगदी लहानशी केलेली असते तर त्याच्यापेक्षाही आपल्याला दुपटीने मिळत असतं. दोन दोन तास सेवा केली आणि त्यालाच सर्व काही देतील असं नाही. तुम्ही पाच मिनिट नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा तुम्हाला स्वामी सर्व काही देतात. स्वामी हे पाहत नाही की तुम्ही किती तास सेवा करत आहात, तुम्ही किती मनापासून सेवा करता हे स्वामी पाहत असतात.
ही सेवा तुम्ही अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची करू शकता. कुठलीही सेवा करत असताना ती संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प करत असताना फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला अखंड हा शब्द वापरायचा नाही आहे. आपण काय म्हणतो की मी अकरा दिवस ही ही सेवा अखंड करेल, पण अखंड हा शब्द का बोलायचा नाही, तर आपण माणूस आहोत, आपल्याकडून आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. मध्येच आपल्याला सुतक येऊ शकतं, मासिक पाळी असेल, मग आपल्याकडून ही सेवा पूर्ण होत नाही. मग अशा वेळी तुम्ही फक्त असं बोलू शकता की मी अकरा दिवसांची ही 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 सेवा मला जशी जमेल तशी करणार आहे. सपोज इन केस तुम्हाला मध्ये मासिक पाळी आले तर ते चार पाच दिवस तुमचे स्की स्किप होतात आणि नंतर मग तुम्ही ती सेवा परत चालू करू शकता अशा पद्धतीने. त्यामुळे अखंड शब्द नाही वापरायचा. संकल्प करत असताना काय करा, जवळपास असणाऱ्या दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जा, तिथे एक नारळ, खडी साखर अर्पण करा, मुजरा करा. त्याचप्रमाणे तुम्ही जी काही सेवा करणार आहात त्याबद्दल महाराजांना सांगा, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करा. तुम्ही कुठल्या समस्येसाठी किंवा कुठल्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत आहात ते सर्व सांगायचं आहे आणि घर घरी येऊन तुम्हाला संकल्प करून ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. दिवसामध्ये एकवीस स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता किंवा मग अकरा दिवसामध्ये अकरा स्वामी चरित्र सारामृतचे पाठ तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प केल्यानंतर तुम्ही जेव्हा सेवेला बसाल तेव्हा तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि जमलं तर अकरा वेळा तारक मंत्र किंवा एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो पूर्ण एका दिवशी वाचून काढायचा आहे. म्हणजे एक ते एकवीस अध्याय म्हणजे एक पाठ तुमचा पूर्ण होतो. असे तुम्हाला दररोज एकवीस दिवस एकवीस पाठ पूर्ण करायचे आहेत. किंवा मग तुम्ही अकरा पाठ करू शकता किंवा एवढंही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सात सात पा अध्याय जर दररोज वाचले तर तीन दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल तसं दत्त जयंतीपर्यंत जेवढे पाठ होतील तेवढे पाठ तुम्ही करू शकता. यासोबत तुम्हाला नित्यसेवाही चालू ठेवायची आहे. नित्यसेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता आणि ही जी सेवा आहे ती त्या सेवेचा एक टाईम फिक्स करा, त्या टाईमवरतीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना कोणाशी वाईट वागू नका, कोणाला शिवीगाळ करू नका, घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण ठेवा, कोणाशी वादविवाद करू नका. नाहीतर आपण काय करतो, एकीकडे सेवा करतो आणि एकीकडे असं वागतो, तेव्हा त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. तुम्ही दत्त जयंतीपर्यंत एक पाठ, पाच पाठ ते अकरा पाठ, एकवीस पाठ, सात पाठ अशा पद्धतीने हे करू शकता किंवा अकरा दिवशी अकरा पाठ, एकवीस दिवशी एकवीस पाठ असंही करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही सेवा करा, पण सेवा करा. सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. कधी कधी काय होतं की आपण जेवढी सेवा करत असतो त्या सेवेतून आपल्याला लगेच फळ मिळत नाही, कारण आपले जे पूर्वजन्मीचे जे काही पाप आहेत, जे काही आपले प्रारब्धाचे भोग आहेत ते या सेवेने संपत असतात आणि जेव्हा ते संपतात तेव्हा आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत असतो. त्यामुळे सेवा करत राहायचे आहे. एक ना एक दिवस सेवा करून करून आपले प्रारब्ध संपतात आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते, आपल्या आयुष्यातील संकट दूर होत असतात.
अतिशय प्रभावी सेवा आहे दत्त जयंती विशेष. ही सेवा तुम्ही नक्की करा. मला ही सेवा जमत नसेल तर तुम्ही नामस्मरणची सेवा करा. तुम्ही दररोज पंधरा मिनिटं, अर्धा तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे नामस्मरणही करू शकता. ही ही पण अतिशय प्रभावी सेवा आहे. अशा ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत ना त्या तुम्ही नक्की करा आणि त्याचे दिव्य असे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये नक्की घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.